Hi everyone, good morning. कमेंटमध्ये मला तुम्ही खूप छान छान रेसिपीज सजेस्ट केल्यात आणि मी त्या फॉलो करते, त्याचा मला छान फायदा देखील होते. पण इथे एक कॉमेंट वाचली की मी आत्मजाला खूप चुकीच्या सवयी लावल्यात. तर आपण असं म्हणजे मला नाही वाटत की कुठली आई आपल्या मुलांना चुकीच्या सवयी लावते. आणि आत्मजाच्या बाबतीत एवढी एकच गोष्ट आहे की ज्यामध्ये आम्हाला थोडेसे एक्स्ट्रा एफर्ट्स घ्यावे लागतात. आणि नमकीन आणि साखरबद्दल बोलताय तर तिला नमकीन मी आणि साखरेचं म्हणाल तर गोड वस्तू तिला बिलकुल आवडत देखील नाही.
कधीतरीच देते.
कुणी चुकून चॉकलेट्स जरी दिले ना तरी ते फ्रीजमध्ये महिनो महिने तसेच पडून राहिलेले असतात. बाकी तुम्ही सजेस्ट केल्याप्रमाणे मी आज तिला टिफिनला बिटाची चपाती लाटून दिलेली वेगवेगळ्या शेप्समध्ये, पण मे बी तिला भूक नसावी म्हणून तिने नाही खाल्लं, कारण तिला मी रोज सकाळी ड्रायफ्रूटचा शेक देत असते. त्यानंतर आपला नाईट केअर रुटीन पार्ट, गोळी फारच कडू लागली. आज आत्मजाला पण हेअर ऑइलिंग करायचं होतं, मग तिला थोडंसं तेल लावलं, मसाज दिला.
असा संपला.
आपला आजचा दिवस. Thanks for watching, bye. भेटूया उद्याच्या मिनी व्लॉगमध्ये.